नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तर मित्रांनो, गाडीमध्ये जी क्वालिटी असणार आहे ही तुम्हाला संपूर्ण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, हाईट बघा शेळीची, एक नंबर क्वालिटी, एक नंबर हाईट तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, टोटल गाडीमध्ये ऐंशी काठेवाडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, टोटल माप ऐकून घ्या, ऐंशी काठेवाडी शेळीचं माप असणार आहे. ऐंशीपैकी मित्रांनो साठ शेळ्या गाभणी, तर वीस शेळ्या तुम्हाला दुधाच्या बघायला भेटणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो काही बच्चे देखील असणार आहेत आणि त्याचबरोबर काही मेंढे देखील मित्रांनो मेंढ्या आहेत गाडीमध्ये. म्हणजे मागच्या गाडीच्या काही मेंढ्या मित्रांनो घरी आणल्या, ज्या आता एकदम जबरदस्त पॉवर करताय मित्रांनो मेंढ्या, त्या देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला मेंढ्या वगैरे बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो टोटल साठ शेळ्या तुम्हाला गाभणी क्वालिटीच्या डबल हड्डी माप बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता मित्रांनो, मला बरेच जण म्हणतात की आकाश भाऊ तुम्ही बाजारात शेळीनं डबल हड्डी वगैरे म्हटले नाही असं तसं. मित्रांनो, बाजार तर बाजार असतो, बाजारात कसं असतं, गुळाचं पाणी पाजून शेळी फुगवलेली असते. आता तुम्ही जो हा व्हिडिओ पाहता ना, हा व्हिडिओ मित्रांनो शेतकऱ्याकडनं खरेदी केलेला केलेला व्हिडिओ आहे. सगळ्या शेळ्या एका जागेवर जमवलेल्या आहेत, इथं काही कुठला बाजार वगैरे नाही आहे. आणि गुळाचं पाणी पाजून तर गाडीमध्ये शेळ्या वगैरे कोणी टाकू शकत नाही, कारण की मित्रांनो गुळाचं पाणी पाजून जर शेळ्या टाकल्या तर सगळ्या गाडीमध्ये मुतून मुतून घाण करतील. तर अशी कुठलीही कलाकारी मित्रांनो इथं करता येत नाही, तिथं गुजरातमध्ये पण करता येत नाही आणि घरी आल्याला ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस देखील करता येत नाही. जी पोझिशन असते मित्रांनो ती पोझिशन ॲक्च्युअल पोझिशन तुम्हाला बघायला भेटते गाडी उतरल्या उतरल्या. म्हणून मित्रांनो तिची ताकद बघून, तिच्या अंगावर जे कमरेवर आपण हात ठेवतो ते बघून समजतं मित्रांनो शेळी डबल हड्डी आहे की नाही आहे, पॉवरफुल शेळी आहे की नाही आहे. मित्रांनो कुठल्याही शेळीला पॉवरफुल म्हणणं किंवा डबल हड्डी म्हणणं हे मित्रांनो चुकीचं असतं. म्हणून मला जी पट्टी मी तिला डबल हड्डी किंवा आता बघा हे माप बघा. आता मित्रांनो शेळ्या तुम्हाला कच्च्या बघायला भेटतील, बघा तुम्ही कच्च्या शेळ्या आहे फक्त. आता मित्रांनो ह्या शेळींना ओळखत असेल तर मायांग बघा, त्यांनी उचकवलं मायांग. तर मित्रांनो मायांगवरनं शेळ्या ओळखायचं. मायांगला समजा थोडंफार जरी असं थोडंफार हे असं सुजल्यासारखं दिसेल किंवा मग असं थोडं फुलल्यासारखं जर दिसेल ना, समजून जातं शेळी ही लागलेली आहे, है ना. जवळपास मित्रांनो दोन महिन्यापर्यंत किंवा अडीच महिन्यापर्यंत शेळी ही कास वगैरे दाखवत नाही, अडीच तीन महिन्यापर्यंत. काय कारण की मित्रांनो शेळी लागल्यानंतर तीन महिन्यापर्यंत दूध देत असते. पुढचे दोन महिन्यामध्ये मित्रांनो एक महिना आठवते आणि दुसरा शेवटच्या महिन्याला मित्रांनो शेळी कास वगैरे सोडत असते. मग आपल्याला जर ओळखायचं असेल तर मित्रांनो ही जे मायांग असतं मायांगवरून ओळखून घ्यायचं. काही काही शेळ्या मित्रांनो लेट आहेत, तर काही काही शेळ्या मित्रांनो तोलावरती देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. फक्त मित्रांनो मी तुम्हाला वारंवार एकच सांगतो, क्वालिटी घेताना तुम्ही हायटेड क्वालिटी घ्या, उंच पूर्ण लांब माप घ्या मित्रांनो. मित्रांनो जर समजा शेळी कच्ची असेल किंवा समजा एखादी शेळी खाली पण असेल तर त्या खाली शेळीची किंमत तोलावरच्या शेळीच्या किमतीपेक्षा कमी असणार आहे. म्हणून मित्रांनो शेळी घेताना उंच पूर्ण हायटेड शेळी घ्या.
कारण की मित्रांनो भरल्यानंतर ती शेळी पावर तर नंतर करणारच आहे. आता बघा रात्रीचे देखील सौदे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता हा रात्रीचा सौदा तुम्ही बघू शकतात. क्वालिटी वगैरे मित्रांनो सोनू चव्हाण यांचे वडील एक नंबर क्वालिटी खरेदी करत असतात, कारण की यांचं देखील काम मित्रांनो क्वालिटीवरती असतं. क्वालिटी असतं म्हणूनच मित्रांनो यांच्याकडे देखील कस्टमर तुम्हाला खूप बघायला भेटतं. कारण की मित्रांनो क्वालिटी ही लगेच समजते, व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा समोर आल्यावर देखील असेल. मित्रांनो कस्टमर जेवढे दाम लावत असतात ते दाम का बरं लावतात, कारण की क्वालिटी बघून मित्रांनो कस्टमर दाम लावत असतात. तुम्ही भरपूर लोक कमेंट करतात की महाग झाले, असं झालं, तसं झालं, पण मित्रांनो जे लोक समोर घ्यायला येत असतात शेळ्या त्यांना माहिती आहे की ती शेळी काय क्वालिटीची आहे, त्याची खरंच काय किंमत दिली पाहिजे. कारण की मित्रांनो पैसा सगळ्यांनाच प्यारा आहे, कोणीही पैसा असं लगेच उडवून जाणार नाही, सगळ्यांचे पैसे मेहनतीचे असतात. है ना, तुम्ही बघू शकता माप बघून मित्रांनो दाम लावला जातो, माल बघून मोल केला जातो. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे एक नंबर माप आहे. हे बघा शिंगडी छोटी बघा तुम्ही, कवडी शिंगडी, जसं डब्बा वाण वगैरे नाही, तुम्ही बघू शकता. मित्रांनो खरेदी करतानाच पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतातला माल खरेदी केला जातो. तिसऱ्या वेतापासून मित्रांनो शेळी ही दुधाला एक नंबर उतरत असते. आता बघा ह्या काशी दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या मित्रांनो तुम्ही बघू शकता. हे बघा काही शेळ्या कच्च्या आहेत तर काही तोलावरच्या तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो, कारण की गुजरातमध्ये पण तिकडे देखील तुम्हाला ज्या शेळ्या आहेत तोलावरच्या शेळ्या खूप कमी बघायला भेटतात, म्हणून एवढे दिवस मोडतात तिकडे देखील, कारण की गाभ न भेटणं थोडं शक्य होत नाही, म्हणून एवढे दिवस मोडत आहे, म्हणून कच्च्या वगैरे देखील टाकून आणावं लागतात. तर तसं मित्रांनो बरेच लोक ज्यांना कच्च्या शेळ्या वगैरे पण आवडत असतात तर त्या कच्च्या पण शेळ्या घेतात, काही लोक तोलावरच्या घेतात, काही लोक दुधाच्या घेतात, ज्याची जशी पसंत असते तशा शेळ्या खरेदी करत असतात. फक्त मित्रांनो माप बघून खरेदी करत चला, माप एक नंबर असतं. मित्रांनो बरेच लोक म्हणतात की एवढ्या महाग शेळ्या, एवढ्या महाग शेळ्या. मित्रांनो वीस हजार रुपये शेळी ही तुम्हाला महाग वाटते, पण काही लोकांना पाहिलं आहे मी, आता मी जसं मी फिरतोय, गुलाबी कोटा असेल, सोजत असेल, प पतिरा असेल, त्याच्यानंतर पंजाबी बिटल असेल, मित्रांनो लोक पस्तीस ते चाळीस हजारामध्ये मित्रांनो लोक शेळ्या खरेदी करतात. एक एक शेळीची किंमत पस्तीस चाळीस हजार रुपये खरेदी करत असतात. पण त्याच्यापेक्षा तर मित्रांनो ही शेळी हाईटला, तब्येतला, सगळ्या गोष्टीला एकदम जबरदस्त पॉवरफुल शेळी आहे. बोलायला भरपूर काही आहे. व्हिडिओ आपला तेवढा मोठा नाही आहे. आता तुम्हाला बघा मेंढ्या वगैरे ह्या मित्रांनो मेंढ्या घरी आहेत, तुम्हाला जर घ्यायच्या असतील. आता मेंढ्या कुठे जर पावर करताय, ज्यावेळेस गाडी आली त्या दिवशी आपण जो शूट केला होता मेंढ्या या थकव्यामध्ये होत्या म्हणून क्वालिटी दाखवत नव्हत्या. आता बघा क्वालिटी एक नंबर मेंढ्यांची, तुम्ही मेंढ्या पण घेऊ शकतात. घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे सोनू चव्हाण यांचा. शेळ्या मेंढ्या तुम्हाला जे काही घ्यायचं असेल, काही प्रश्न असेल तुमच्या काठेवाडी शेळीबद्दल ते देखील तुम्हाला सोनूभाऊ एकदम सांगतील की कसं काय असणार आहे, काय घ्यायचं, किती घ्यायचं, काय किमती लागतील, किती शेळ्या घेतल्या काय किमती वगैरे लागतील. संपूर्ण मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मोबाईल नंबरद्वारे तुम्ही त्यांना विचारू शकतात. जेवढं काही पॉसिबल असेल तेवढी मी माहिती तुम्हाला देत असतो, है ना. काही तुमचे प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही मला देखील कॉन्टॅक्ट करू शकतात. मी सहज तसं माझा कॉन्टॅक्ट नंबर देत वगैरे नाही मित्रांनो, कारण की लोक कधीही केव्हाही कॉल करत असतात. सोनूभाऊचा नंबर दिला तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते देखील तुम्हाला सांगतील. क्वालिटी बघा, कोकरांची क्वालिटी, मेंढींची क्वालिटी एक नंबर मित्रांनो. मेंढ्या बघा क्वालिटी वगैरे करत आहेत. ह्या मेंढ्या घरी आहेत, घ्यायच्या असल्यास तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघा कोकरं क्वालिटी वगैरे सगळं तुम्हाला बघायला भेटेल.
तर मित्रांनो, गाडी उद्या येते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावला, जिल्हा जळगाव आहे. कसं यायचं, काय यायचं, सोनूभाऊ यांच्याशी बोला तुम्ही, तुम्हाला एकदम डायरेक्शन वगैरे व्यवस्थित भेटेल की तुम्ही कोणत्या मार्गाने यायचं, कसं यायचं. कारण की मागील अडीच तीन वर्षापासून कस्टमर त्यांच्याकडे बाहेरून खूप पूर्ण महाराष्ट्रामधून कस्टमर येतं आहे. महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील मित्रांनो कस्टमर त्यांच्याकडे येते. म्हणून जर तुम्हाला घ्या घ्यायला यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ताच कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. गाड्या उद्या येणार आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शुक्रवारी.